नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
अनुसूचित जमातीसाठी राखीव झालाय आणि शिवसेनेकडेच दोन चेहरे आहेत, ज्या चेहऱ्यांनाच महापौरपद मिळू शकतं, त्यातले तुम्ही एक दावेदार आहात. काय तुमच्या भावना आहेत?
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम आमचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार श्रीकांत शिंदे साहेब, आमदार विश्वनाथ भोईर साहेब आणि आमचे शहर प्रमुख, लाडके शहर प्रमुख रवी पाटील साहेब यांनी खरं तर माझ्यासाठी प्रयत्न खूप केले. त्यांनी मला जे नगरसेवक पदासाठी मला त्यांनी जे दिलंय, सपोर्ट केलाय, त्यासाठी मी सगळ्यांचे पहिले आभार मानते आणि असा सपोर्ट त्यांचा पुढेही राहावा. आणि आत्ता जो आरक्षण सुटला आहे STचा, त्यासाठी मीही इच्छुक आहे. पण जो आमचा पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल त्यासाठी मी तो निर्णय मला मान्य असेल. जो निर्णय आहे तो पक्षश्रेष्ठींचा असेल, त्यासाठी माझी कोणतीही गोष्ट काही नसणार. जो पक्षाचा निर्णय तोच मला मान्य आहे, बाकी काही नाही आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या नगरसेविकेच्या काळात काय तुमचा अनुभव आहे, किती कामं केली आहेत आणि कशा पद्धतीने तुम्ही महापौर पद मिळालं तर न्याय देऊ शकता?
मागच्या वेळेस मी प्रभाग क्रमांक 6मध्ये वडवली अटाळीमध्ये मी नगरसेविका म्हणून होती. तर त्यावेळेस मी मूलभूत सुखसुविधा, रोजगार मेळावा ह्या सगळ्यांच्या गोष्टी मी जे आहेत ते सगळी कामं केलेली आहेत. तो अनुभवही मला चांगला आहे आणि तोच अनुभव घेऊन मी पुढेही करण्यासाठी कल्याण डोंबिवली जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी मी मोठ्या प्रमाणात जी काही असतील कामं ती करण्याचे, मोठे मोठे प्रोजेक्ट्स आणण्याचे याच्यासाठी मी बांधील राहील. आणि आमचे पक्षश्रेष्ठी आहेत त्यांच्यासाठीही मी जे काही असतील कामं ते करण्यासाठी मी त्यांच्याकडे भर घालेल, एवढंच बोलते.